नमस्कार मित्रांनो, मी अक्षय भोसले स्वागत करीत आहे आपलं Grow Together या चॅनलवरती. तर आज आपण आले आहोत पिंपळे गुरव येथील sanvi sport या बिझनेसला भेट देण्यासाठी. माझ्यासोबत आहेत सानवी स्पोर्ट्सचे ओनर गजानन धडके.
नमस्कार मित्रांनो.
कोणताही बिझनेस सुरू करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला गरज असते कोणत्याही आयडियाची, ठीक आहे.
बरोबर.
तर तुमच्या माइंडमध्ये अशी काय आयडिया आली की आपण sport या सेक्टरमध्येच आपला बिझनेस सुरू करावा?
सध्याच्या काळामध्ये बघा, स्पोर्टला व्हॅल्यू कशामुळे आहे की आपण स्पोर्टमध्ये कुठली पण ॲक्टिव्हिटी करणार, त्या सपोज फुटबॉल खेळा, क्रिकेट खेळा, त्याच्यामध्ये कसं फिटनेस असतं. म्हणजे कुठलं पण व्यक्ती कुठला sport खेळत असेल तर ते स्वतःच्या शरीर पण चांगलं आहे त्यांचं.
ओके, बरोबर.
तर त्यानुसार मी sport हा निवडला आहे. आणि लहानपणापासून आपण क्रिकेट वगैरे ते खेळतच होतो.
ओके,
बाकीच्या पण ॲक्टिव्हिटी sport ते चालूच असतात, खेळतच असतो, काही ना काहीतरी चालू असतं.
बरोबर बरोबर बरोबर.
तर त्यामध्ये असं वाटलं की स्पोर्टमध्ये भविष्य आहे आणि इन फ्युचरमध्ये काहीतरी आपण त्यामध्ये ग्रोथ करू शकतो, म्हणून आम्हाला sport आवडतं आणि त्याच्यात थोडा इंटरेस्ट पण आहे, त्याच्यासाठी हा केला.
ओके ओके ओके. तर तुम्ही जसे बोलले तुम्हाला इंटरेस्ट आहे, तर सध्या तुम्ही कोणता म्हणजे असं sport खेळता काय?
हा, सध्या क्रिकेट वगैरे चालू असतं, टीम पण असते माझी ग्राउंडवर, PWD वर खेळत असतो, टीम पण आहे.
ओके, तुमची स्वतःची टीम आहे.
हा, माझी स्वतःची sanvi sport and cricket club team आहे.
ओके
टेनिसवर टेनिस असतं, ते खेळत असतो.
ओके. तर आपण ऐकलं असेल सरांची स्वतःची टीम आहे sanvi sport या नावाने. तर आता गजानन सर, आपल्याला हा बिझनेस तुम्ही किती वर्षापासून करताय याच्याबद्दल माहिती जाणून घेण्यास आवडेल.
मी बिझनेस बघा 2020 पासून स्टार्ट केलेला आहे.
ओके, 5 वर्ष, बरोबर.
जवळजवळ म्हणजे 5 वर्ष होऊन गेलेले आहेत. हो.
आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आता बिझनेस स्टार्ट केलाय, 5 वर्ष झाले तुम्हाला बिझनेस स्टार्ट, ठीक आहे.
हो ना.
तर हा रिस्पॉन्स म्हणजे हा एरिया पिंपळे गुरव सारखा चांगला वेल डेव्हलप एरिया आहे, इथे तुम्हाला रिस्पॉन्स कसा आहे ह्या बिझनेसबद्दल?
रिस्पॉन्स बघता तर खूप छान आहे. सुरुवातीला कसं आहे, 2020 म्हणजे लॉकडाऊनच्या अगोदर, म्हणजे जवळ लॉकडाऊन मध्येच bussiness ओपन केलेला आहे. तर सुरुवातीला थोडंफार अडचणी आल्या, कारण की कुठला पण बिझनेस असो, कुठलं पण क्षेत्र असो, त्याला थोडंफार मेहनत घ्यावं लागते सुरुवातीला.
ओके. ओके. बरोबर.
लगेच कुठला पण बिझनेस असो, कुठला पण असो, नाही होत.
ओके.
तर 1-2 वर्ष अडचण झाली, मग आता खूप छान रिस्पॉन्स आहे आणि खूप कस्टमर पण वाढलेले आहेत. भरपूर सारे कस्टमर आहेत कॉन्टॅक्टमधले.
ओके.
आणखीन ग्राउंडवर वगैरे क्रिकेट वगैरे खेळतो, तर त्याच्यामुळे पण माझे भरपूर सारे मित्र वगैरे आहेत, त्यांच्या रेफरन्स तो वगैरे भरपूर येतात.
ओके.
असं नाही फक्त पिंपळे गुरवच नाही, तर सौदागर, रहाटणी, चाकण, मोशी, सांगवी हे सगळे, दापोडी, बोपोडी सगळे तिकडले पण कस्टमर आपल्याकडे येत असतात.
ओके. आत्ता आपण ऐकलं मित्रांनो की ह्यांचे कस्टमर खूप लांबून लांबून येतात. सांगवी, दापोडी, मोशी, म्हणजे हा खूप लांबचा एरिया आहे, तिथून येतात. आता
ऑलमोस्ट PCMC मधले सर्वच येतात, पुण्यामधले पण येतात भरपूर जण.
ओके. तर एक पॉईंट मी कव्हर करू इच्छितो, जसं सरांनी सांगितलं की कोणताही बिझनेस टाकण्यासाठी मेहनतीची गरज असते. त्याच प्रकारे सरांनी सांगितलं की आता इन फ्युचर कोणालाही बिझनेस टाकायचा असेल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मेहनत आहे. मेहनतीशिवाय कोणताही बिझनेस रन होत नाही.
बरोबर.
आता मला तुम्हाला एक प्रश्न विचारू इच्छितो की हा आत्ता सध्या तुम्ही बिझनेस टाकलेला आहे, ठीक आहे. आता इन फ्युचर ह्याची तुम्हाला ग्रोथ हवीच असणार, तर ह्याच्यासाठी एक्सपांड करण्यासाठी तुमच्या मनामध्ये काय प्लॅन असतील त्याच्याबद्दल थोडक्यात सांगा.
हो, नक्की. अजून आता सध्या माझ्याकडे स्पोर्टवेअर अगोदर मॅन्युफॅक्चरिंग नव्हतं, आता मी स्वतः सुरू केलं आहे Shravya uniform and sportwear मॅन्युफॅक्चरिंगमध्ये.
Okay. Okay. Okay.
असंच ग्रोथ करायची इच्छा आहे आणि देवाची कृपानं होत पण आहे.
Okay.
आणखीन 1-2 ब्रँच ओपन करण्याची पण इच्छा व्यक्त करतो.
ओके.
बघू नंतर काय ते ते देवावर आहे काय.
ओके. तर मी सांगू इच्छितो की सरांची इच्छा पूर्ण हो असं मलाही वाटतं.
धन्यवाद.
आणि इन फ्युचर आम्ही एक वर्षांनी परत तुमच्याकडे भेट देण्यासाठी येऊ, त्यावेळेस आम्ही तुमचा बिझनेस अजूनही ग्रो झालेला पाहण्याची इच्छा व्यक्त करतो.
नक्की नक्की.
तर आता आपल्याला माहिती आहे कोणताही बिझनेस स्टार्ट करायचं म्हणलं की सर्वात महत्त्वाची गोष्ट नॉलेज. तो बिझनेस रन करण्यासाठी कोणत्या गोष्टीचं नॉलेज असलं पाहिजे.
बरोबर.
आणि नॉलेजपेक्षाही महत्त्वाची गोष्ट आपल्याला नॉलेज आहे खूप, पण तो बिझनेस ॲक्च्युअलमध्ये टाकण्यासाठी लागणारी गरज म्हणजे भांडवल, आपण इन्व्हेस्टमेंट म्हणतो.
भांडवल, बरोबर, अगदी बरोबर.
तर त्याच्याबद्दल तुम्ही थोडक्यात सांगा की हा बिझनेस एखाद्याला टाकायचा असेल कोण, तर मिनिमम इन्व्हेस्टमेंट किती असली पाहिजे आणि त्याच्याकडे नॉलेज कोणत्या प्रकारचं असलं पाहिजे की जेणेकरून तो हा बिझनेस टाकू शकतो.
मिनिमम बघा तुम्हाला इन्व्हेस्टमेंट 5 लाख ते 6 लाख तर करावंच लागेल सुरुवातीला. कुठला पण बिझनेस आता हे म्हणजे आपण स्पोर्टच्या बद्दल माहिती घेतोय तर ते सांगतोय.
ओके. ओके.
कमीत कमी 5 लाख रुपये ते तुम्हाला गुंतवणूक करावंच लागेल, कारण की याच्यामध्ये भरपूर सारे एक्सेसरीज असतात.
ओके. बरोबर.
तुम्हाला क्रिकेट शूज पासून रनिंग शूज तर वेगवेगळ्या प्रकारचे असतात.
बरोबर.
क्रिकेट शूज मध्ये पण भरपूर प्रकार आहेत. फुटबॉल स्टड झाले, बॅडमिंटन झाला, हॉकी झाला, असे भरपूर सारे हे शूजचे प्रकार आहेत.
ओके.
तसेच बॅटमध्ये पण तुम्ही मागे आपण ठेवलेलेच आहे बघा, त्याच्यामध्ये टेनिस बॅट वेगळी, लेदर बॅट वेगळी, प्लास्टिक बॅट वेगळी, टर्फसाठी वेगळी.
ओके.
तर हे कमीत कमी 5 म्हणतोय, जास्तीत जास्त तुम्ही जेवढं गुंतवणूक कराल तेवढं तुमचा फायदाच फायदा आहे. म्हणजे फायदा म्हणण्यापेक्षा की तेवढं एक्सेसरीज लागतेच, असं विषय.
ओके. ओके. तर कसं आहे, आता नॉर्मल आपले जे मराठी माणूस असतो, सगळे श्रीमंत नाही आहेत, बरोबर?
हो हो, ते बरोबर
तर त्याच्यामुळे 5 लाख ही आपण मिनिमम इन्व्हेस्टमेंट पासून कोणीही सुरू करू शकतं, ही महत्वाची गोष्ट आहे.
करू शकतो अगदी. हो.
आणि तुमच्या बोलण्यावरून एवढं लक्षात येतं की तुम्हाला याच्यामध्ये किती डीप नॉलेज आहे.
नाही
तुम्ही ज्या प्रकारे सांगितलं बॅटच्या व्हरायटीज, याच्यावरून कळतं की तुम्हाला स्पोर्ट्स सेक्टरमध्ये किती डीप नॉलेज आहे. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. तर कोणालाही sport याच्यामध्येच बिझनेस सुरू करायचा असेल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट सरांसारखं तुम्हाला नॉलेज असलं पाहिजे. तर आता मला जाणून घेण्याची इच्छा आहे की हा बिझनेस आता स्टार्ट केला आहे आपण एखाद्याने, तर ह्याला मॅन पॉवरची किती गरज आहे? म्हणजे तुम्ही हे कसं मॅनेज करता, की एकटेच आहात तुम्ही का तुम्हाला कोण सोबती घरातलं किंवा असं तुम्ही कोणी एम्प्लॉय ठेवलेला आहे इथं कामासाठी? तुम्ही ज्या प्रकारे बोलला की तुमचा मॅन्युफॅक्चरिंग हब पण आहे, मग हे दोन्ही गोष्टी तुम्ही कसं मॅनेज करता?
नाही, हो हो. सध्या आता ह्या sport शॉपवर तर मी आणि पप्पा असतात, म्हणजे दोघं पण आम्ही मॅनेज करतो.
ओके ओके
आणि राहिली गोष्ट म्हणजे तिकडे मॅन्युफॅक्चरिंग आपलं चालू झालंय, 1-2 महिने झालं स्टार्ट करून.
ओके
तिथं एक 4 कामगार आहेत, म्हणजे त्या टेलर वगैरे कामगार असतात, कटिंग मास्टर असतो, एक हेल्पर असतो, आणि बाकी मग मी बघतो, ब्रदर बघतो, वडील आहेत, वडील बघतात, आणि सगळं होतं मॅनेज.
ओके okay okay
म्हणजे स्टार्टिंगला तर मॅनेज करण्यासाठी म्हणजे काय एवढं आपलं जेव्हा स्टार्ट करतो तेव्हा म्हणजे कस्टमर बेस नसतो, काही नसतो, तर करू शकतो, एक दोन व्यक्ती करू शकतो.
okay. बरोबर बरोबर करू.
म्हणजे जसं वाढत जाईल तसं तसं मॅन पॉवर पण वाढवावं लागतं.
ओके. तर जसं सरांनी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला स्टार्टिंगला 1-2 जण असेल किंवा आपल्या फॅमिलीतल्या मेंबरची तुम्ही मदत घेऊ शकता. स्टार्टिंगलाच लगेच एम्प्लॉय ठेवण्याची गरज नाही आहे. आणि दुसरं महत्त्वाचं गोष्ट म्हणजे आता एखाद्याला बिझनेस हा स्टार्ट करायचा आहे, इन फ्युचर कोण आपले जे ऑडियन्स असतील एखाद्याला सुरुवात करायचं असेल तर ह्याच्यामध्ये स्कोप किती आहे की बाबा ह्याचा एरिया काय असला पाहिजे, म्हणजे कोणत्या एरियामध्ये तुम्ही हे शॉप टाकलं पाहिजे, असा बिझनेस टाकला पाहिजे, याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
एरिया मग कसं असतं, जवळपास ग्राउंड असलं पाहिजे, कुठल्या अकॅडमी असले पाहिजे. तर आता इथं जवळपास आम्हाला PWD ground पण आहे, इकडं अकॅडमी आहे, शाळा आहेत, ते असणं गरजेचं आहे.
ओके ओके ओके
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कसं असतं, एरिया हा चांगलाच पाहिजे की बाबा तिथले आपले जे कस्टमर असतात ते यायला पाहिजे, नाहीतर आपण कुठं आउटसाईडला टाकणार तर तिथं नाही चालणार.
ओके okay. बरोबर बरं.
म्हणजे मेनली फोकस एरिया पण खूप इम्पॉर्टंट असतं.
ओके. तर महत्त्वाचा मुद्दा आहे सांगितलेला त्यांनी की एरिया हा खूप महत्त्वाचा आहे या बिझनेसमध्ये. तर जसं सरांनी सांगितलं, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही एरिया बघा, आजूबाजूला ग्राउंड अकॅडमी आहेत का ते पहा आणि मगच हा या बिझनेसमध्ये एंटर होऊ शकता. तर सरांच्या बोलण्यावरून आणि सरांसोबत मी जे काही आता चर्चा केली याच्यावरून मला एवढं लक्षात आले की सरांनी बिझनेस एकदम ग्रोईंग चांगल्या प्रकारे केलेला आहे, स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग हब टाकलेलं आहे आणि इन फ्युचर भविष्यात तुम्हाला मी शुभेच्छा देतो की असाच तुमचा बिझनेस चांगला ग्रो हो.
Thank you, thank you.